नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया की समाज कल्याण विभागाची जी भरती चालू आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, तर त्या भरतीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येत आहेत, म्हणजे एक्झॅक्ट तेच प्रश्न मी इथं घेत आहे आणि त्यांचे उत्तरंसुद्धा काय आहेत ते सुद्धा सांगत आहे. तर या व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला फायदा होणार आहे, कारण की पॅटर्न तुमच्या लक्षात येणार आहे. आणि जर तुमची समोर परीक्षा असेल, मग ते कोणत्याही विभागाची असो, कोणत्याही पोस्टसाठी असो, तुमच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर बघा, सुरुवातीचा एक प्रश्न बघू आपण. असे रँडमली प्रश्न घेतलेले आपण, नंबर वाईज घेतलेले नाही. तर बघा, प्रश्न आला होता पानिपतची लढाई कोणत्या वर्षी घडून आली? पानिपतची पहिली लढाई. तर पहिली लढाई जर बघितली आपण तर सर्वांनाच माहीत आहे, इथं ऑप्शन दिलेलं नाही मी. तर पानिपतची पहिली लढाई जर बघितली आपण तर 21 एप्रिल 1526ला झाली होती. किती? 1526ला झाली होती. सोबतच हे सुद्धा ध्यानात ठेवा की पानिपतची लढाई कोणाकोणामध्ये झाली होती, तर बाबर व इब्राहिम खान लोधी याच्या दरम्यान झाली होती. बाबरला दौलत खान लोधीने इब्राहिम लोधीवर आक्रमण करण्यासाठी पाचारण केले होते आणि 1526ला पहिली पानिपतची लढाई झाली आणि तिथूनच काय सुलतानशाहीचा शेवट झाला आणि मुघलशाहीला सुरुवात झाली. बघा, कालडी हे जन्मस्थान खालीलपैकी कोणाचे आहे? ऑप्शन होतं आदिशंकर, संत ज्ञानेश्वर, संत गाडगे महाराज किंवा संत गाडगे बाबा किंवा यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे संत काय तर आदिशंकराचार्य. त्यानंतर प्रश्न आला होता लोकसभा सदस्याचा कालावधी पुढीलपैकी किती वर्ष असतो? तर याचे योग्य उत्तर आहे 5 वर्ष. तर राज्यसभेचा किती असतो? राज्यसभेच्या सदस्याचा कालावधी 6 वर्ष असतो. तर बघा, पुढचा प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीयता नष्ट मंदिर प्रवेश केव्हा केला? तर तो केला होता 2 मार्च 1930. नाशिकचा काळाराम सत्याग्रह, काळाराम मंदिराचा सत्याग्रह म्हणून सुद्धा हा सत्याग्रह ओळखला जातो. किती आहे तारीख? 2 मार्च 1930. बघा, प्रश्न आला होता 2011च्या जनगणनेनुसार भारतातील लोकसंख्या वाढीचा दर काय आहे? तर 2.54%, 2%, 1.64% की 4%? तर याचे योग्य उत्तर आहे 1.64 म्हणजे 1.64%. त्यानंतर प्रश्न आला होता भारतातील कोणत्या राज्यात बर्डा वन्यजीव अभयारण्य आहे? तर हे बर्डा वन्यजीव अभयारण्य जे आहे हे कुठे आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न आला होता सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर सरहद गांधी या नावाने आगा खान, महात्मा गांधी, खान अब्दुल गफार खान, त्यानंतर मोहम्मद अली जिना. तर याचं योग्य उत्तर आहे खान अब्दुल गफार खान. त्यानंतर प्रश्न आला होता पुढीलपैकी स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण? तर सरदार पटेल, जगजीवनराम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, CS Bharti. तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय होते? पहिले कायदा मंत्री होते आणि सरदार पटेल काय होते? पहिले गृहमंत्री होते.
बघा, पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न आपल्याकडे, डरकाळी खालीलपैकी कोणत्या प्राण्याची असते? ऑब्व्हियसली हा इझी प्रश्न आहे, सिंहाची असते. तर बघा, डिसेंबर 2022 पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे सुमित मलिक. आणि सध्याचे कोण आहेत माहित आहे का तुम्हाला? सध्याचे आहेत दिनेश वाघमारे. वाघमारेच आहेत सध्याचे, तर ते सध्याचे आहेत, परंतु आपल्याला डाटा 2022 पर्यंतचाच विचारला होता, तर ते होते आपले सुमित मलिक. त्यानंतर प्रश्न होता, भारूड हा काव्य प्रकार खालीलपैकी किंवा पुढीलपैकी कोणामुळे ओळखला जातो? संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ की संत तुकडोजी महाराज? तर याचं योग्य उत्तर आहे संत एकनाथ महाराज. त्यानंतर प्रश्न आला होता, यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. हा इझी प्रश्न आहे, मॅक्झिमम सीटला रिपीट झालेला आहे आणि बऱ्याच एक्झाममध्ये येतो. तर याचं योग्य उत्तर आहे आत्माराम पांडुरंग. तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? तर महाडचा सत्याग्रह 20 मार्च 1927, 23 मार्च 1927 की 22 मार्च 1927 की 20 मार्च 1927, हे दोन रिपीट झाले ऑप्शन. तर याचं योग्य उत्तर काय आहे? 20 मार्च 1927. बघा, पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा कधी सुरू केली? तर महात्मा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा भिडेवाड्यामध्ये पुणे येथे कधी सुरू केली? तर 1 जानेवारी 1848, 12 जानेवारी 1830 की 5 जानेवारी 1841 की 15 जानेवारी 1850? तर योग्य उत्तर आहे 1 जानेवारी 1848ला पुणे येथील भिडेवाड्यामध्ये सुरू केली होती. त्यानंतर प्रश्न आला होता, खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे केंद्रीय बजेट सादर केला जातो? ऑप्शन होतं कलम 112, कलम 102, कलम 252, कलम 124. तर बघा, हा कलम जो 124 आहे, कलम 1 2 का 4 हा सर्वोच्च न्यायालयाच्या संबंधित आहे. त्यानंतर याचा 214 जर केला तर तो उच्च न्यायालयाच्या संबंधित होते. त्यानंतर कलम जर 252 बघितला आपण, तो दोन किंवा अधिक घटक राज्यांनी दोघांच्या संमतीनुसार जर कायदा करायचा सांगितला तर संसदेला तसा कायदा करण्याचा अधिकार आहे, असं कलम 222 सांगते. त्यानंतर कलम 202, तर कलम 202 काय आहे? कलम 202 हा राज्याचं जे वित्तीय विवरणपत्र असते, म्हणजे राज्याचा बजेट जो असते तो बजेट सादर करण्याचं विवरणपत्र जे असते तर त्याच्या संबंधी हा 202 आहे. म्हणजे आपलं योग्य उत्तर काय? 112. तर केंद्रीय बजेट सादर केला जातो तो 112 नुसार आणि राज्य बजेट सादर केला जातो तो 202 नुसार. तर बघा, वांगला हा भारतातील महत्त्वपूर्ण सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? हा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर हा अरुणाचल प्रदेशमध्ये. त्यानंतर आसामचा बिहू सुद्धा विचारलेला आहे 2-3 वेळ. बघा, प्रश्न होता, पवन कुमार यांना अर्जुन अवॉर्ड कबड्डीसाठी कोणत्या वर्षी मिळाला? तर 9 जानेवारी 2024ला त्यांना मिळालेला आहे. प्रश्न होता, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? चंदीगड, लक्षद्वीप, पुदुच्चेरी की दव आणि दमण? तर याचे योग्य उत्तर आहे दमन आणि दीव. त्यानंतर प्रश्न होता, पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? रायगड जिल्ह्यातून वाहतात. दोन खेप आलेला हा प्रश्न आहे. त्यानंतर कोणती जमीन सर्वात जास्त पाणी धरू शकते? तर ते कोणती आहे? गाळाची जमीन. प्रश्न आला होता, भारतात टपाल आणि तार सेवा कोणाच्या काळात सुरू करण्यात आली? तर भारतात आपलं जे पोस्ट आणि तार असते हे केव्हा कोणाच्या काळात सुरू करण्यात आली होती? तर रॉबर्ट क्लाइव्ह यांच्या काळात. त्यानंतर प्रश्न आला होता, गेटवे ऑफ इंडिया हा कोणत्या खडकापासून बनवला आहे? संगमरवर, बेसाल्ट, दोन्ही, वरीलपैकी दोन्ही की वरीलपैकी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे बेसाल्ट. तर बघा, पुढचा प्रश्न आला होता आपल्याला, खालीलपैकी कोणत्या गुप्त शासकांना त्याच्या लष्करी कामगिरीमुळे भारताचा नेपोलियन म्हटले जाते? श्रीगुप्त, चंद्रगुप्त द्वितीय, समुद्रगुप्त की चंद्रगुप्त प्रथम? तर याचं योग्य उत्तर आहे समुद्रगुप्त. प्रश्न आला होता, बाळकराम हे टोपण नाव कोणाचे आहे? तर ऑप्शन होते वि ग कानिटकर, गोविंद सखाराम सरदेसाई, राम गणेश गडकरी, त्यानंतर श्रीधर कृष्ण कुलकर्णी. तर याचे योग्य उत्तर आहे राम गणेश गडकरी. तर राम गणेश गडकरी यांना काय म्हटलं जाते? बाळकराम म्हटलं जाते. सोबतच यांना गोविंदाग्रज म्हणूनही ओळखले जाते. बघा, तुम्ही चॅनलला नवीन असाल, आपल्या फर्स्ट टाइम हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुढे आपण सविस्तर सर्व शिफ्टचे प्रश्न तुमच्यापर्यंत देणारच आहोत. सोबतही महत्त्वाच्या अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवरून सतत म्हणजे देण्यात येत असतात. तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा, पुढचा प्रश्न आहे, कृष्णा अय्यर कोणत्या नृत्यशैलीशी संबंधित आहे? तर बघा, कृष्णा अय्यर हे जर बघितले तर भरतनाट्यमच्या संबंधित आहे. आता भरतनाट्यम हा जो नृत्य प्रकार आहे कोणत्या राज्याचा आहे? तर तमिळनाडूचा आहे. कथक हा कशाचा आहे? उत्तर प्रदेशचा. ओडिसी कशाचा आहे? तर ओडिसाचा. कुचिपुडी कशाचा आहे? तर आंध्र प्रदेशचा. कुचिपुडी कोणाचा? आंध्र प्रदेशचा. हे सुद्धा प्रश्न येत आहेत म्हणून ध्यानात ठेवा. बघा, प्रश्न आला होता, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे घेण्यात आले? तर सर्वांनाच माहीत आहे, मुंबई येथे घेण्यात आले होते 28 डिसेंबर 1885ला. कधी? 28 डिसेंबर 1885ला मुंबई येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन भरवण्यात आले होते. परंतु हे अधिवेशन पुणे येथे भरणार होतं, परंतु पुण्याला कॉलराची साथ चालू असल्यामुळे हे अधिवेशन मुंबईला शिफ्ट करण्यात आले. मग याच्यानंतर पुणेला केव्हा भरलं? तर पुणेला डायरेक्ट 1895ला, म्हणजे जवळपास 10 वर्षांनी पुण्याला काय भरलं होतं? हे अधिवेशन भरलं होतं. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या उद्योगांमध्ये चुनखडी हा रिकाम जागाचा कच्चा माल आहे. तर प्लास्टिक उद्योग, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स की सिमेंट? तर याचं योग्य उत्तर ऑब्व्हियसली सिमेंट उद्योग. त्यानंतर नुकताच घोल मासा म्हणून कोणत्या राज्याचा राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आला आहे? महाराष्ट्र तर होऊ शकत नाही, मध्य प्रदेश, केरळ की गुजरात? तर याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न आला होता आपल्याला की खालीलपैकी कोणत्या नदीस वृद्धगंगा म्हणून संबोधले जाते? तर सर्वांनाच माहित आहे याचं उत्तर गोदावरी. काही काही प्रश्न हे फ्रीमध्ये सुद्धा तुम्हाला मिळतात. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत खालीलपैकी कोणता? तर सह्याद्री पर्वत. हा सुद्धा रिपीट झालेला प्रश्न आहे. बघा, मानवी हक्क दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? हा सुद्धा रिपीट झाला. तर मानवी हक्क दिन हा 10 डिसेंबर रोजी पाळला जातो.
प्रश्न आला होता, दादाभाई नौरोजी यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला आहे किंवा खालीलपैकी कुठे झाला आहे? कलकत्ता, मुंबई, दिल्ली की बंगाल? तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई. बघा, रबर उत्पादनात भारतातील अग्रगण्य राज्य कोणते? केरळ, तेलंगणा, आंध्र प्रदेश की तमिळनाडू? तर याचे योग्य उत्तर आहे केरळ. त्यानंतर प्रश्न आला होता, पंतोजी हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण आहे? कृ श्री अर्जुन वाडकर की विष्णू वामन शिरवाडकर की गोविंद प्रल्हाद, त्यानंतर कृषी वाडकर? तर याचे योग्य उत्तर कृषी अर्जुन वाडकर. त्यानंतर प्रश्न आला होता, पहिले स्वातंत्र्य समर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर रानडे, महादेव गोविंद रानडे की वासुदेव बळवंत फडके की श्यामजी कृष्ण वर्मा की स्वातंत्र्यवीर सावरकर? स्वातंत्र्य समर, स्वातंत्र्यवीर सावरकर. प्रश्न आला होता, खालीलपैकी कोणत्या राज्यात मकर संक्रांत पेड्डा पांडुंगा म्हणून साजरी केली जाते? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ की कर्नाटक? तर याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न आला होता, संदिग्ध शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? स्पष्ट शब्द आहे हा. संदिग्धचा विरुद्धार्थी तुम्हाला स्पष्टपणे माहीत पडेल तो कोणता आहे? स्पष्ट आहे. प्रश्न आला होता, सातपुडा पर्वताच्या उत्तर भागात कोणती नदी आहे? सातपुडा पर्वताच्या उत्तर भागात कोणती नदी आहे? नर्मदा नदी आहे. महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यातूनच फक्त ही नर्मदा नदी वाहते. मध्य प्रदेशमधून उगम पावते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. प्रश्न आला होता, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात कोकण किनारपट्टी सर्वाधिक आहे? सावित्री, उल्हास, वैतरणा की देवगंगा? तर याचे योग्य उत्तर आहे उल्हास नदीच्या खोऱ्यात. प्रश्न आला होता, स्वामी विवेकानंद यांचा जन्म खालीलपैकी कोठे झाला आहे? सॉरी, कधी झालेला आहे? कोठे झालेला आहे कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्ही. कधी झाला आहे? तर त्यांचा जन्म सर्वांनाच माहीत आहे 12 जानेवारी. तर 12 जानेवारी 1863. प्रश्न आला होता, भारतातील पहिले संपूर्ण साक्षर शहर कोणते? मुंबई, चेन्नई, कोट्टायम की हैदराबाद? तर याचं योग्य उत्तर आहे कोट्टायम. प्रश्न आला होता आपल्याला, 1897 मध्ये चाफेकर बंधू यांनी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या केली? तर याचं योग्य उत्तर आहे रँड. त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार केला गेला? आता सिंधू जल करार कोणाकोणामध्ये झाला? तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू जल करार झालेला आहे. तर कोणत्या वर्षी झालेला आहे तो? 1954, 48, 72 की 60? तर हा करार झालेला होता 1960ला. 1954ला काय झालं होतं? पंचशील करार झाला होता. कोणाकोणामध्ये झाला होता? भारत आणि चीनच्या दरम्यान. बघा, प्रश्न आला होता आपल्याला, खालीलपैकी कोणत्या मृदेला रेगूर मृदा म्हणून ओळखले जाते? तांबडी मृदा, गाळाची मृदा, काळी मृदा की वरीलपैकी सर्व? तर याचं योग्य उत्तर आहे काळी मृदा. कोणती? काळी मृदा. त्यानंतर प्रश्न आला होता, उज्ज्वला योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन होते 2018, 2017, 2016 की 2015. तर याचं योग्य उत्तर आहे 2016. बघा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि विशेष म्हणजे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक वेळ लाईक करा, थोडा कॉन्फिडन्स मिळतो. बघा, प्रश्न आला होता, अतिवृष्ट सॉरी अतिवृष्टी काय आहे? अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? किरकोळ आहे, अवर्षण आहे, घनदाट आहे की वरीलपैकी सर्व? अतिवृष्टी म्हणजे जास्त पाऊस, मग अवर्षण म्हणजे काय? पाऊसच नाही. प्रश्न आला होता भक्ती चळवळ कोणत्या काळात उदयास आली? मध्ययुगीन, गोंडवाना, प्राचीन की वरीलपैकी नाही? तर योग्य उत्तर आहे गोंडवाना, सॉरी योग्य उत्तर आहे मध्ययुगीन काळात. प्रश्न आला होता भारतातील सर्वात मोठा सोलर बॅटरी प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? राजस्थान, छत्तीसगड, महाराष्ट्र की गोवा? तर याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे. पुणे, अहमदनगर, अहमदनगर नाशिक, बीड, अहमदनगर की नाशिक पुणे? तर योग्य उत्तर आहे अहमदनगर नाशिक. त्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे तो म्हणजे मेरी कॉम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बोनसचा प्रश्न आहे हा, तर ते काय आहे? बॉक्सिंग संबंधित आहे. प्रश्न आला होता कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मतदाराचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? तर 60वी, 61वी, 62वी की 63वी? तर योग्य उत्तर आहे 61वी घटना दुरुस्ती. 61वी घटना दुरुस्ती कधी झाली होती? तर 1988ला. कधी? 1988ला काय झाली होती? 61वी घटना दुरुस्ती झाली होती. प्रश्न आला होता आपल्याला पुढचा, तो बघू आपण. तो प्रश्न म्हणजे हा आहे की भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम राज्यकारणीशी संबंधित आहे? कलम 123 ते 132, कलम 153 ते 167, कलम 134 ते 143, कलम 145 ते 150. तर याचे योग्य उत्तर आहे 153 ते 167. प्रश्न आला होता बेलाडीला हे खालीलपैकी कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे लोह खनिजासाठी. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका. बघा, मोहिनी अट्टम हे एक शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर मोहिनी अट्टम हे कोण्या राज्याशी आहे? बिहार आहे, कर्नाटक आहे की उत्तर प्रदेश आहे की केरळ आहे? तर आपण मगा बघितलं उत्तर प्रदेशचं काय आहे, कर्नाटकचं नाही बघितलं आपण, तमिळनाडूचं बघितलं, बिहारचं नाही बघितलं. तर आपल्याला मोहिनी अट्टम सांगितला तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याचं आहे? तर केरळ या राज्याचं आहे. त्यानंतर अरुण टिकेकर ह्या लेखकाचे टोपण नाव काय? टीच की बहादर, बापू कलिंदर की वरीलपैकी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे टीच की बहादर. त्यानंतर प्रश्न आला होता मराठा व दुसरा बाजीराव पेशवा यांच्यामध्ये कितवे इंग्रज मराठा युद्ध झालं? म्हणजे इंग्रज आणि मराठे जे होते त्यावेळेस दुसरा बाजीराव पेशवा होता, तर यांच्यामध्ये कितवं? तर ते आहे दुसरं इंग्रज मराठा युद्ध झालं होतं. आणि कधी झालं होतं सांगू शकता काय? तर हे झालं होतं 1800 कितीपासून कितीपर्यंत? तर हे झालं होतं 1802 पासून तर 1805 पर्यंत. या 1802ला काय झाला होता? वसईचा तह झाला होता. वसईच्या तहामध्ये हा दुसरा बाजीराव काय इंग्रजाईले शरण गेला होता. आणि इथं काय झालं होतं, एक महत्त्वाची गोष्ट झाली होती, ते म्हणजे इंग्रजांनी त्यांना समर्थन दिलं होतं, परंतु नंतर ते थोडासा मराठा साम्राज्यामध्ये गडबड झाली.
म्हणजे विश्वास जाण्याजोगता काम झालं दुसऱ्या बाजीरावचं, म्हणून 1802चा कॅन्सल केला आणि 1802ला काय झालं, इंग्रज आणि मराठामध्ये दुसरं युद्ध सुरू झालं. बघा, इतिहास भरपूर आहे, आपल्या चॅनलला इतिहासच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही. संपूर्ण इतिहास आपण ऑडिओ स्वरूपात प्लस व्हिडिओ म्हणजे लेक्चर स्वरूपात सुद्धा घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघू, तो म्हणजे केशव कुमार हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? तर याच्यासाठी ऑप्शन आहे ते प्रल्हाद केशव अत्रे, शांता शेळके, भालचंद्र नेमाडे, राहती कर्वे. तर याचं योग्य उत्तर आहे प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव काय आहे? केशव कुमार आहे. बघा, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खरंच लाईक करा, कारण की जेवढे लाईक जास्त असतात तेवढे जास्त प्रश्न टाकण्यासाठी एक आत्मविश्वास मिळत असतो. तर धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बाकीच्या शिफ्टचे सुद्धा प्रश्न बघू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.